मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता, आता आपली मनी माऊ कुठं तुम्हाला दाखवतो. कोण विचार करू शकतो का, याच्यामध्ये जाऊन बसते. काय करते तर माझा पाय इथं दिसला तर त्याला डोळसत बसते. ही ही पद्धतीची खेळायची. तर हिचा तुम्ही लहानपणीचा व्हिडिओ पाहिलाच असेल. लहानपणी आपण ज्यावेळेस आणलं होतं तिला त्यावेळेस ती कशी दिसत होती आणि आता कशी दिसते. हे दिवसभर अशीच करत राहते, तिकडून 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 इकडं. तर हे जे रेग्युलर अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की याचा जुना व्हिडिओ पण मी लवकर तुमच्यासमोर आणणार आहे.